जर लहान मुले पालक खात नसतील तर अशा पद्धतीने एकदा पालकच्या वड्या करून बघा, खरंच खूप आवडीने खातील. त्यासाठी इथं मुठभर पालक घेतलेली आहे आणि ती पाण्या पाण्याच खुडून घेतलेली, पाण्याने स्वच्छ अशी धुवून चिरून घेतलेली आहे. एक वाटण तयार केलं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं आबडधोबड ठेचून घेतल्यानंतर एका वाडग्यामध्ये चिरलेली पालक, तीन चमचे चाळलेलं बेसन पीठ, हिरवं वाटण, दोन चमचे तांदळाचं पीठ, नंतर ना हळद, चवीनुसार मीठ, ओवा आणि थोडं थोडं पाणी ओतून चांगलं सैलसर असं मळून घेतलेलं आहे. नंतर एका चाळणीला तेल लावून घेतलं आहे सगळीकडून आणि त्याच्यावर हे पीठ त्याच्यावर थापून घेतलेलं आहे. त्याच्यावर तीळ टाकून घेतलेले आहे. तीळ जर तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकलं तरी चालतील. आणि एक दहा मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेलं. बघू शकता किती छान अशा वड्या शिजलेल्या आहेत. ही रेसिपी मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केली, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघू शकताय किती छान अशा वड्या शिजलेल्या आहेत आणि त्या सुरीच्या साहाय्याने कट करून घेतले. तुम्हाला जशा पाहिजे तशा त्या आकारानुसार कट करून घ्यायच्या. आणि नंतर ना गॅस गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलात चांगल्या क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.